नमस्कार मित्रांनो, मी ब्रँडमॅन महेश अरबामी. आज आपण जात आहोत महाबळेश्वरला. महाबळेश्वर हे महाराष्ट्राचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणारं सुंदर पर्यटन स्थळ. हे भारतातील सह्याद्रीच्या पर्वतरांगावरील महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे प्रेक्षणीय स्थळ आहे. ब्रिटिश राजवटीतील जुन्या मुंबई प्रांताची उन्हाळ्याची राजधानी म्हणून याला संबोधलं जात होतं. याच्या सर्व बाजूने खोल दऱ्या आहेत. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वरला लाभलेलं उत्कृष्ट गिरिस्थान हा लौकिक आजही कायम आहे. हे समुद्रसपाटीपासून चार हजार पाचशे फूट उंचावर आहे. भारतातील हिवाळीने सजलेली जी मोजकीच ठिकाणे आहेत त्यापैकी एक महाबळेश्वर. येथील पिकनिक प्रेक्षणीय स्थळे, प्राचीन मंदिरे, धबधबे, लेक पर्यटकांना साद घालतात. याचे जनरल पी लॉडविक हे युरोपीय अधिकारी अठराशे एकोणतीसमध्ये त्यावेळचे प्रमुख वृत्तपत्र बॉम्बे कुरिअरद्वारे याच्या सौंदर्याचे वर्णन केले आहे. आता आपण महाबळेश्वर मंदिराकडे निघालो आहोत. मंदिर आठशे वर्षे जुने आहे. महाबळेश्वर मंदिर हेमांत स्थापत्यशैलीचे अनुसरण आहे. आतमध्ये नंदी आणि कालभैरव अनेक मूर्त्यांची शिल्पे आहेत. मंदिरातील शिवलिंग हे जगातील एकमेव अद्वितीय स्वयंभू रुद्राक्ष रूपातील हजारो वर्षे जुने आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे जिजाऊ मासाहेबांचा सुवर्णतुला आयोजित करून सुवर्णदान केले आहे. कृष्णा, कोयना, गायत्री, सावित्री, वेण्णा, सरस्वती आणि भागीरथी या सात नद्यांचे उगमस्थान येथे आहे. त्यापैकी पाच नद्यांचे ओहळ वाहत असतात. पैकी सरस्वतीचा ओहळ साठ व भगीरथीचा ओहळ बारा वर्षांनी वाहत असतो. पंचगंगा मंदिरापासून तीनशे मीटर अंतरावर पार्किंगच्या खालच्या बाजूला कृष्णाबाई नावचे मंदिर आहे. याला कृष्णाई, कृष्णादेवी असेही म्हणतात. येथे कृष्णा नदीची पूजा केली जाते. आतमध्ये कृष्णाची मूर्ती व शिवलिंग आहे. कृष्णा वेलीचं हे सुंदर दृश्य आहे.
महाबळेश्वर मंदिराच्या सात किलोमीटर अंतरावर खूप प्रेक्षणीय स्थळे आहेत. ब्रिटिश राजवटीत काही ब्रिटिश येथे विश्रांतीसाठी येत. येथील काही स्थळांना त्यांनी आपली नावे दिली आहेत. त्यापैकी Wilson Point, Lodwick Point, Arthur Seat Point प्रसिद्ध आहेत. आम्ही आता आर्थर सीट पॉईंटकडे निघालो आहोत. येथील सावित्री नदीमध्ये त्यांची पत्नी व मूल वाहून गेले होते, त्यामुळे ते सतत येऊन येथे बसायचे. दाट धुक्यामुळे आम्हाला कोणतेच पॉईंट्स पाहता आले नाहीत, म्हणून आम्ही मुख्य रस्त्याला पुन्हा परत आलो. येथील मुख्य रस्त्यावर आम्हाला गव्यांचं दर्शन झालं. त्यापैकी एक गवा दाट झाडीत निघून गेला. त्यानंतर आम्ही जेम्स मोरेज एल्फिन्स्टन पॉईंटला आलो. दाट धुक्यामुळे आम्हाला येथेही काही पाहता आले नाही. आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो. निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकार या प्रदेशाचा आनंद घेऊन दिवस घालवू शकतात. सूर्योदय, सूर्यास्ताचा आनंद घेता येतो. येथील खोल दऱ्या, हिरवा निसर्ग व सतत बदलणारे हवामान, दाट धुके, श्वास रोखायला लावणारी दृश्ये इत्यादीमुळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात व स्तब्ध होतात. साहसीप्रेमी या परिसरात ट्रेकिंग व कॅम्पिंगचा आनंद घेऊ शकतात.
तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel at the rate explore with Brandman.